नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, all about study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील व्याघ्रप्रकल्प. हे जे व्याघ्रप्रकल्प आहे आपण क्षेत्रफळानुसार बघणार आहोत आणि या व्याघ्र प्रकल्पाची आपण सोपी अशी trick बघणार आहोत, जेणेकरून सगळे व्याघ्रप्रकल्प जे आहे ते तुमच्या लवकरात लवकर लक्षात राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्पावर trick. ठीक आहे, कसे लक्षात ठेवायचे ते आपण बघूया. तर बघा आता trick कशी आहे, महाराष्ट्रातील जे व्याघ्रप्रकल्प आहे त्याची trick कशी आहे. सगळ्यात आधी आपण trick वाचून घेऊया. तर ती आहे मेस तापे वाघामुळे. बघा, मेस तापे वाघामुळे हे जे आहे तुम्ही पाठ करून घ्या, दोन तीनदा म्हणा, तुमच्या लक्षात राहील, कारण की अगदी सोपं असं वाक्य आहे, मेस तापे वाघामुळे. ठीक आहे, ही जी आहे ही trick आहे आपल्या महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्पाची आणि ते जे व्याघ्रप्रकल्प आहे आपण क्षेत्रफळानुसार लक्षात ठेवणार आहोत, सगळ्यात जास्त ते सगळ्यात कमीपर्यंत. ठीक आहे, trick कोणती आहे तर मेस तापे वाघामुळे. ठीक आहे, तर बघा आता आपण बघून घेऊया कोणकोणते व्याघ्रप्रकल्प कसे आपण या ट्रिकनुसार लक्षात ठेवणार आहोत. बघा, मेस तापे वाघामुळे, मे म्हणजेच काय तर मे म्हणजे मेळघाट हा जो आहे सगळ्यात मोठा व्याघ्रप्रकल्प आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. ठीक आहे, मेळघाट कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर कोणत्या ठिकाणी आहे तर अमरावती या ठिकाणी मेळघाट आहे. नंतर बघा मेसचा जो स आहे तो आहे सह्याद्री. ठीक आहे, सह्याद्री हा जो व्याघ्रप्रकल्प आहे हा सातारी, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये येतो. ठीक आहे, सह्याद्री नावाचा. नंतर बघा तापे, तर बघा तावरून काय तर ताडोबा म्हणजेच काय अंधारी, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प आहे व्याघ्रप्रकल्प, तर ताडोबा लक्षात ठेवायचा. आणि पे म्हणजे पेंच. ठीक आहे, हा जो आहे नागपूर जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प येतो व्याघ्रप्रकल्प. असे जे हे व्याघ्रप्रकल्प आहेत आपण क्षेत्रफळानुसार बघितलेला आहे आणि trick अगदी सोपी आहे, मेस तापे वाघामुळे. बघा हे जे वाघामुळे जे आहे ना हे व्याघ्र प्रकल्पाचं म्हणजे आपण लक्षात ठेवा, वाघामुळे म्हणजे व्याघ्र प्रकल्पाबद्दल ही trick आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. मेस तापे वाघामुळे. ठीक आहे, मेळघाट, सह्याद्री, ताडोबा, पेंच. ठीक आहे, हे जे चार व्याघ्रप्रकल्प आहे हे तुम्ही लक्षात ठेवा, इतरही आहे पण हे महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवा. trick अगदी सोपी आहे, मेस तापे वाघामुळे. ठीक आहे, अशा प्रकारे हे जे व्याघ्रप्रकल्प आहे आपण बघितलेले आहे. ही जी पी डी एफ जी आहे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.